आपण साहित्यिक निर्मिती काहीतरी करू शकतो असं कसं वाटलं तुम्हाला?
तसं बघायला गेलं तर लिहावंच असं ठरवून वगैरे मी काही लिहिलं नाही. अगदी पहिलं सांगायचं लेखन तर लिहिणं हे माझ्यासाठी कॅथार्सिस होतं थोडंसं. काही एका घटनेनंतर, म्हणजे अगदी स्पेसिफिक तर माझ्या वडिलांच्या मृत्यूनंतर मी बरेच दिवस त्याच्यातून सावरू शकले नव्हते. आणि मग वडील मुलीचं नातं नेमकं काय असतं किंवा काय आपण गमावलं आहे, वडील गेल्यामुळं आपण काय काय गमावलं आहे, ह्याचा ज्यावेळेस सगळा विचार किंवा वादळ ज्याला आपण म्हणतो ते सुरू झालं, तर ते प्रत्येक वेळी कोणी सांगायला नसतं ना किंवा सांगताही येत नाही नेमकं मला काय म्हणायचं आहे मुलगी म्हणून. आणि ते मी लिहायला सुरुवात केली खरं तर. ते लिहिता लिहिता म्हणजे सुरुवात केली त्यावेळेस पण कादंबरी होईल किंवा पुस्तक होईल असं अजिबात नव्हतं. जसजसं लिहित गेले माझ्या वडिलांच्याबद्दल तसतसं मला असं जाणवायला लागलं की हे लेखन म्हणून पण वेगळं होऊ शकतं. आणि मग म्हणजे मी अगोदर जे लिहिलं ते डायरीसारखं माझ्या वडिलांच्याबद्दल लिहिलं किंवा माझ्याबद्दल लिहिलं, पर्सनल.
पर्सनलाइज्ड थोडंसं.
नंतर ज्यावेळेस असं वाटलं की बघूयात प्रयोग करून की हे लेखन म्हणून होऊ शकतं का किंवा ह्या प्रकारे काही लेखन होऊ शकतं का, आणि त्याच्यानंतर जे लिहिलं गेलं ते जवळपास 400-450 पानं माझी लिहून झाली.
वा.
आणि मग लक्षात आलं की आपण लिहू शकतो. म्हणजे जर का 400-450 पानं आपण सलग लिहू शकतो तर मग आपण लिहू शकतो. आणि नंतर काही चांगले लिहिणारे, वाचणारे यांच्याशी चर्चा केल्यानंतर मग कादंबरीचं स्वरूप द्यायचं म्हणजे नेमकं कसं लिहायचं वगैरे हे ठरवून तशा पद्धतीनं ते लिहिलं. म्हणजे कथा ही मुळात माझ्या स्वतःच्या आयुष्यातून आलेली होती, कथावस्तू आपण ज्याला म्हणतो ते. पण नंतर कादंबरी करताना मात्र त्याच्यामध्ये अनेक काल्पनिक किंवा वेगळे अवतीभोवतीचे अनुभव आणि काही वेगळे पण प्रश्न त्याच्यामध्ये आले आणि वेगळ्या पद्धतीनं ते मांडलं गेलं. अशा प्रकारे पहिलं पुस्तक जगणं कळतं तेव्हा ते आकाराला आलं.